राज्यात काही उमेदवार आपण स्वतःची अशी उभी करणार
ठीक आहे. नाही, कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती हे काही राजकीय पक्ष नाही. आम्ही आम्ही काय कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती निवडणुकीमध्ये हा एक आहे की उद्याच्या चर्चेमध्ये हे पण आम्ही मांडणार आहोत की हे सगळे पक्ष कामगार चळवळीतल्या कार्यकर्त्यांना उमेदवारी देत नाही. त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेवर कामगार चळवळीचं प्रतिनिधित्व कमी कमी होत गेलेलं आहे. उद्याच्या अजेंड्यावर निश्चितपणे आम्ही येणाऱ्या विधानसभेमध्ये मुंबई, पुणे, NASHIK, औरंगाबाद, सोलापूर, कोल्हापूर जिथे कामगार वर्ग जास्त आहे, नागपूर अशा ठिकाणी कामगार चळवळीतल्या कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली पाहिजे, त्या त्या पक्षाने उमेदवारी दिली पाहिजे. याच्यासाठी पण उद्या आम्ही आग्रही भूमिका घेणार आहोत. सुधारणा नाही केली तर आम्ही महाविकास आघाडीच्या विरुद्ध सबंध कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती संघर्ष करेल. आणि हे नुसतं पक्षाकडून आपण मागत नाही, त्या त्या मतदारसंघातल्या उमेदवाराकडनं सुद्धा आपण लेखी मागतोय. अगदी वाजे साहेब जरी असले, आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला असला तरी सुद्धा आम्ही त्यांना म्हणा तुम्ही लेखी दिलं पाहिजे. लेखी देऊन तुम्ही जर ते काम केलं नाही तर आम्ही तुमच्या विरुद्ध पण संघर्ष करू. इतकी स्पष्ट भूमिका कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समितीने घेतली. आता उद्धव ठाकरे त्या लीडरशिपचं कोऑर्डिनेशन शिवसेना कोऑर्डिनेट करते, शिवसेना कोऑर्डिनेट करत असल्यामुळे ते चर्चा करतील आणि त्याच्यानंतर मग ते ठरवतील. हे
किंवा राहुल गांधी आणि काही पक्ष आहे इंडिया आघाडीमध्ये, त्यांच्याशी काही संवाद झाला का?
नाही, आता Maharashtra ची कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती आहे आणि Maharashtra मध्ये महाविकास आघाडी आहे आणि म्हणून महाविकास आघाडीचे तीन घटक पक्ष त्यांच्या प्रमुख नेत्यांना आम्ही हे पत्र दिलेलं आहे आणि त्यानुसार आता चर्चा सुरू झाली.
वंचित आहे किंवा.
वंचितला पण आम्ही वंचितला पण आम्ही त्याच्याबद्दल भूमिका घ्यायला त्यांना पण आम्ही पत्र पाठवलेलं आहे. फक्त आम्ही भारतीय जनता पार्टीला पत्र पाठवलेलं नाही, त्याचं कारण गेली दहा वर्ष त्यांनी कामगारांच्या विरोधामधली धोरणं राबवलेली आहेत. या मागणीचा केल्यानंतर आजच मला निरोप आला, मुंबईमध्ये उद्या साडेबारा वाजता उद्धव ठाकरे साहेबांनी कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समितीबरोबर बैठक लावलेली आहे. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की राजकीय पक्ष शेतकऱ्यांबद्दल बोलतात परंतु कामगार वर्गाबद्दल बोलत नाहीयेत. कामगार वर्ग ही एंटिटी त्यांना वाटत नाही आहे आणि म्हणून यावेळेला आम्ही ठरवलंय की आम्ही सव्वा कोटी मतदार आहोत, तर आमचे प्रश्न जे विचार करेल त्याला आम्ही मतदान करू. भारतीय जनता पार्टीनं आमचा सतत ह्या काळामध्ये अवमान केलेला आहे. तुम्हाला माहिती आहे, निर्मला सीतारामननी भाषण केलं, अठ्ठावन्न मिनिटाचं बजेटवरचं भाषण केलं. या सबंध भाषणामध्ये एकदा एकदा सुद्धा कामगार हा शब्द वापरलेला नाहीये. त्यांच्या लेखी कामगार अस्तित्वात नाहीये. आणि म्हणून आमची ही भूमिका आहे की ह्या आमच्या पंधरा मागण्या जिव्हाळ्याच्या आहेत आणि ह्या राजकीय पक्षांनी याच्याबद्दल भूमिका घेतली पाहिजे, ठोस आम्हाला लेखी आश्वासन दिलं पाहिजे आणि निश्चितपणे आम्ही भारतीय जनता पार्टीचा आणि मित्र पक्षाचा पराभव करण्याची भूमिका घेतलेली आहे. त्या कायद्याने गठीत करायला पाहिजे. परंतु मोदी सरकारने ह्या त्रिपक्षीय कमिट्या करत असताना फक्त भारतीय मजदूर संघाच्या लोकांना त्याच्यावर घेतलेलं आहे आणि इतर मोठ्या संघटनांना त्यांना डावललेलं आहे. आणि Maharashtra त अशी परिस्थिती आहे की ह्या त्रिपक्षीय समित्या गठीतच झालेल्या नाही आहेत आणि त्यामुळे हा सगळा कारभार अधिकाऱ्यांच्या ताब्यात आहे. अधिकाऱ्यांना हे कामगारांचे प्रश्न सोडवण्यामध्ये कुठलाही रस नाही आहे, त्यामुळे किमान वेतनामध्ये सुधारणा होत नाहीये, कंत्राटी कामगारांचे प्रश्न सुटत नाही, ही परिस्थिती निर्माण केलेली आहे. त्यामुळे त्रिपक्षीय समित्या झाल्या पाहिजेत आणि त्याच्यावर कामगार संघटनांचे प्रतिनिधी घेतले पाहिजेत, ही पण आपली मागणी आहे. साठ वर्ष वय असलेल्या नागरिकाला दहा हजार रुपये पेन्शन मिळाली पाहिजे आणि जर लोकांना पेन्शन देणं नस शक्य नसेल तर आमदार, खासदार, मंत्र्याच्या पेन्शन बंद केल्या पाहिजेत, ही पण आमची भूमिका आहे. शिक्षण आणि आरोग्याचं खाजगीकरण बंद केलं पाहिजे आणि शिक्षण आणि आरोग्यावर सरकारने स्वतः गुंतवणूक करून सर्वांसाठी शिक्षण मोफत दिलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि याच्यासाठी जो पैसा लागतो हा पैसा जर जमा करायचा असेल, रेव्हेन्यू जमा करायचा असेल तर आपल्या देशातल्या अतिश्रीमंतांवरचा टॅक्स वाढवला पाहिजे. आपल्याला मी सांगू शकतो की आपल्या देशामधल्या अतिश्रीमंतांवरचा जर टॅक्स वाढवला, एक टक्का जरी टॅक्स वाढवला तरी आपल्या देशाच्या ह्या सगळ्या योजना राबवण्यासाठी पैसा उपलब्ध होऊ शकतो. एवढी प्रचंड संपत्ती आहे श्रीमंत लोकांकडे, त्यामुळे तो टॅक्स वाढवला पाहिजे. आणि त्याचबरोबर आपल्या देशातली जी काही भारतीय संविधान आहे त्या संविधानामुळेच तुम्ही आम्ही नागरिक झालेलो आहेत, आपल्याला युनियन करण्याचा अधिकार मिळालेला आहे. परंतु आता संविधानावरच हल्ले होतात आहे, संविधानाची मोडतोड चालू आहे आणि म्हणून संविधानाबद्दल संविधानामधले जे सगळे अधिकार आहेत ते सुरक्षित राहण्याची भूमिका घेतली पाहिजे. ह्या पंधरा मागण्या आम्ही केलेल्या आहेत. ह्या मागण्या महाविकास आघाडीच्या तिन्ही घटक पक्षांना, खुद्द शरदचंद्र पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि त्याचबरोबर नाना पटोले ह्या तिघांना पण आम्ही पाठवलेल्या आहेत. राहुल गांधींना पण हे आम्ही मागण्या दिलेल्या आहेत आणि आम्ही त्यांच्याकडे ही मागणी केलेली आहे की निवडणुकीच्या वेळेला राजकीय पक्ष नेहमी आश्वासनं देतात की आम्ही कामगारांचे हे प्रश्न सोडू, शेतकऱ्यांचे ते प्रश्न सोडू, प्रत्यक्षामध्ये काही होत नाही आहे. आणि म्हणून आता ह्या वेळेला आम्ही असं म्हटलेलं आहे की तुम्ही आम्हाला ठोस असं आम्हाला विश्वास असं वाटेल, खात्री वाटेल अशा पद्धतीचा आमच्याबरोबर तुम्ही समझोता केला पाहिजे.
नुसतं तोंडी भाषणावर आता आम्ही ऐकणार नाही. जरी आम्ही भारतीय जनता पार्टीचा पराभव करण्याची भूमिका घेतलेली असली तरी महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी आम्हाला ठोस आश्वासन देण्याची आवश्यकता आहे, लेखी आम्हाला आश्वासन देण्याची आवश्यकता आहे की सत्तेवर आल्यानंतर ह्या पंधरा मागण्याबद्दल ते कारवाई करतील असं आम्हाला त्यांच्याकडनं हमी हवी आहे.
की सर्व क्षेत्रामध्ये प्रचंड प्रमाणावर कंत्राटीकरण झालेलं आहे. आज खाजगी क्षेत्रामध्ये जवळपास पंच्याहत्तर टक्के कामगार हा कंत्राटी कामगार आहे. सरकारच्या खात्यामध्ये, नगरपालिका, महानगरपालिकामध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या कंत्राटी कर्मचाऱ्यांची कुठलीही शाश्वती नाही आहे. पण मी आपल्याला नाशिकमधले उदाहरणं सांगेल, दोन हजार तेरा पासून अनेक उद्योगामध्ये एक सुद्धा कामगार वाढलेलं आहे आणि ह्या कंत्राटीकरण वाढण्याला मुख्यतः मोदी सरकारचं जे कामगार विरोधी धोरण आणि त्याचबरोबर मालक लोकांचा
मालमत्ता जमा करतात आहे, परंतु शेतकरी, कामगार, मध्यम वर्ग हा जो आहे या मध्यम वर्गाची मात्र जबरदस्त पिळवणूक चालू आहे. जी एस टी सारखा टॅक्स आणलेला आहे, ह्या टॅक्सच्या माध्यमातून या सरकारची जी तिजोरी भरते तर जी एस टी सामान्यपणे सगळे लोक त्या जी एस टीमध्ये कॉन्ट्रीब्यूट करतात. हा टॅक्स सामान्य लोकांकडून, श्रीमंतांचा टॅक्स कमी करण्यात आलेला आहे आणि सामान्य लोकांकडून टॅक्स जास्तीत जास्त घेण्यात येतोय. जवळपास एक लाख ऐंशी हजार कोटी रुपये दर महिन्याला जी एस टी जमा होते. ही सगळी सामान्य माणसांकडनं, अगदी गरीबातल्या गरीब माणसाकडून सुद्धा तो टॅक्स केला जातो. मी आपल्याला उदाहरण देईल की ज्या कुटुंबामध्ये चार लोक करते आहेत, पन्नास हजार रुपये ज्यांचं उत्पन्न आहे, ते कुटुंब दर महिन्याला नऊ हजार रुपये टॅक्स भरतं, नऊ हजार रुपये, आणि त्या कुटुंबाला पाचशे रुपयाचे वीस किलो धान्य फुकट दिलं जातं. अशा पद्धतीची परिस्थिती आहे. तर सामान्य लोकांची पिळवणूक आहे आणि म्हणून हे सरकार कामगार विरोधी आहे, कर्मचारी विरोधी आहे, या सार्वजनिक उद्योगाच्या विरोधातलं हे सरकार आहे, शेतकऱ्यांच्या विरोधातलं हे सरकार आहे. शेतकऱ्यांसाठी किमान हमी भावाचा जो कायदा करण्याचं आश्वासन दिलं होतं ते केलेलं नाही आहे आणि शेतकऱ्यांची परिस्थिती दयनीय झालेली आहे आपण पाहिलेली आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तीस मार्चच्या मेळाव्यामध्ये सर्व कामगार संघटनांनी हा निर्णय घेतलेला आहे की कामगार संघटनांचे पंचवीस लाख सभासद आणि त्यांचे सव्वा कोटी कुटुंबीय या भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाच्या विरोधात मतदान करतील आणि या देशामध्ये सत्तांतर घडवतील. ही भूमिका कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समितीने घेतलेली आहे. नुसती भूमिका घेतलेली नाही आहे. पत्रकार परिषद घेताना दुसरा उद्देश जो आहे की आम्हाला आमचा अनुभव असा आहे गेल्या वीस पंचवीस वर्षामधला उदारीकरणाचं, खाजगीकरणाचं धोरण एकोणीसशे नव्वद पासून आल्यापासून की कुठलाही पक्ष सत्तेवर आला तरी कामगारांच्या विरोधात भूमिका घेतो, हा आमचा अनुभव आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या पंधरा मागण्याचा मसुदा या राजकीय पक्षांना आम्ही पाठवलेला आहे. आणि त्या पंधरा मागण्यामध्ये ज्या कामगार कर्मचारी वर्गाच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या मागण्या त्याच्यामध्ये आम्ही समावेश केलेला आहे. मुख्यतः म्हणजे चार श्रमसंहिता ज्या मंजूर केलेल्या आहेत त्या रद्द कराव्यात आणि पूर्वीचे कायदे प्रस्थापित करावेत ही मागणी आहे. दुसरी मागणी की आठ तास काम केल्यानंतर दर महिन्याला कामगारांना सव्वीस हजार रुपये किमान वेतन मिळालं पाहिजे. कायद्यानुसारच किमान वेतन सव्वीस हजार रुपये दरमहा केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. कंत्राटी कामगार जे वर्षानुवर्षे जिथे काम करतात तिथं त्यांना कायम केलं पाहिजे. असंघटित कामगारांसाठी सामाजिक सुरक्षा, पेन्शन, आरोग्याच्या योजना लागू केल्या पाहिजेत. आणि आपल्याला माहिती आहे त्या ई श्रम पोर्टलवर कोट्यावधी लोकांनी नावं नोंदली, त्यांना कुठल्या एक रुपयाची कुठली योजना लागू झालेली नाही. आमचं म्हणणं आहे की जे ई श्रमवर जे काही नोंदलेले कर्म असंघटित क्षेत्रातले कामगार आहेत त्यांच्यासाठी सामाजिक सुरक्षा लागू केली पाहिजे. त्याचबरोबर आशा, अंगणवाडी, शालेय पोषण वीस वीस वर्षे काम करतात, ते रिटायर व्हायला आल्या तरी सुद्धा त्यांना कायम केलेलं नाही, त्यांना कायम केलं पाहिजे आणि त्यांना योग्य वेतन दिलं पाहिजे, ही आमची मागणी. अजून एक प्रश्न जो आहे की कामगार वर्गाच्या प्रश्नाबाबत देश पातळी
शेवटी संघर्ष अटळ आहेच भाऊ. संघर्ष अटळ आहेच.
दर्डा साहेब, हो दर्डा साहेब.
संघर्षाशिवाय काय? संघर्षाशिवाय काय?
अरे.